हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर पहा बघा, चला हॉल कसा आहे बघा. हा अगोदर हॉल कसा मस्त टकाटक असा आवरून ठेवला आहे. प्लस इकडं देवपूजा पण झालेली आहे मस्त चकाचक. कसा वाटतंय हॉल. इकडं किचनसुद्धा आवरून झालेलं आहे आपलं मस्त असं पाहू शकता. इथं भांडे घासून झालेत, फक्त आता लावायचे रेकला. तुम्ही म्हणता ताई ते फडकं कशाचं आहे एवढं, तर ते भांड्याचा टब थोडासा गळतो आहे ना, तर पाणी तिकडं होऊ नये म्हणून तसा टब लावला आहे मस्त. अजून भांडे लावायचे बाकी आहेत. आणि पहा इकडं पाहू शकता काय केले आज मस्त. तर मस्त अशी बिर्याणी केलेली आहे आणि काम आवरले, फक्त आता आपली फरशी पुसायची राहिली आहे आणि तेवढे भांडे लावून घ्यायचे राहिलेत. कपडे भांडे सगळे तर उरकलेलंच आहे, तर फरशीच राहिली फक्त. फरशी पण झाली असती आतापर्यंत, पण मुलांना शाळेत घेऊन गेले ना, सकाळी उठल्यावर त्यांचं आवरलं. दोन्ही मुलं छोटे असल्यामुळं सगळं मलाच करावं लागतं त्यांचं. मोठे मुलीचे तर केस विंचरून देणे, आंघोळ करण्यापासून केस विंचरून देण्यापर्यंत, छोट्या मुलाचा ब्रश करून घेण्यापासून त्याला शाळेचं टिफिन रेडी करण्यापर्यंत सर्व सर्व कामं करावं लागतात. ते तर तुम्हालाच माहिती सुद्धा आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे लहान लेकरं असल्यामुळे किती कामं असतात ते. तर फायनली आता उरकले, सव्वा बारा वाजले, आता आवरले, कपडे झालेत, कपडे टेरेसवर वाळू घालून आले. तर बिर्याणी केली आहे, तर सांगा ओळखून कसली कशाची बिर्याणी आहे, नॉन बिर्या नॉनव्हेज बिर्याणी आहे का व्हेज बिर्याणी आहे, कमेंटमध्ये सांगा. मी काही सांगणार नाही, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर सांगा. आता दीड वाजता तर जायचे परत स्वराजला आणायला. घरी असल्यामुळं काही सुट्टीच नाही, सारखं ना सारखं काम चालूच राहतं, हे कर ते कर ते कर. जेवण वगैरे आता झालं मस्त जस्ट. तर तुम्हाला ओळखून सांगायचे आहे की आज कसली बिर्याणी केली आहे. तर तुम्ही म्हणता ना आज बिर्याणीचा बेत, तर बरेच दिवस झाले केले नव्हती बिर्याणी, सो आज केली आहे. पण तुम्हाला ओळखून सांगायची की कोणती बिर्याणी आहे, नॉनव्हेज आहे की व्हेज बिर्याणी आहे. आणि कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ सकाळ सकाळचा सांगा नक्कीच कमेंट करून.
तर चला आता घेते फरशी पुसून. झाडू वगैरे तर झाले मारून, आता तेवढे भांडे लावायचे रेकला आणि फरशी पुसून घ्यायची. तर झालं काम. त्याच्यानंतर स्वराजला आणायला पण जायचे. तर सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.